नमस्कार मंडळी, स्वागत आहे OmsaiYatraCompany रुईवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत पवित्र व अद्भुत मंदिर, रामेश्वरमचं रमणाथ स्वामी मंदिर आणि त्या मंदिरातील बावीस पवित्र तीर्थकुंडांचं रहस्य. रामेश्वरममधलं रमणाथ स्वामी मंदिर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि अत्यंत पूजनीय असं शिवमंदिर आहे. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असलं तरी येथे राम आणि विष्णू यांचंही महत्त्व आहे. मंदिराला भव्य गोपुर आहेत. चाळीस मीटर उंचीचं राजगोपूर आणि गॅलरीमध्ये अलाब दोनशे वीस खांबांचं जागतिक रेकॉर्ड आहे. प्राचीन ग्रंथ रामायणानुसार लंकेचे युद्धानंतर भगवान श्रीरामांनी ब्रह्महत्या दोष निवारणासाठी भगवान शंकराची पूजा करण्याचे ठरवलं. म्हणतात, शिवलिंग आणण्यासाठी हनुमान हिमालयात गेले, पण वेळेअभावी माता सीतेनं वाळूतले लिंग तयार केलं. आज मंदिरात दोन शिवलिंग पाहायला मिळतात, सीतेचे रामलिंग आणि हनुमानानं आणलेलं विश्वलिंग. स्थानिक मान्यतानुसार येथे पूजा केल्याने सर्व पापांचं निवारण होतं. मंदिराच्या परिसरात बावीस पवित्र तीर्थकुंड आहेत. असे मानलं जातं की प्रभू रामचंद्राच्या धनुष्यात बावीस बाण होते. त्याचं प्रतीक म्हणून ही कुंड तयार झाली. प्रत्येक कुंडाचं पाणी वेगळ्या वैशिष्ट्यांचं आहे. काही ठिकाणी थंड, काही ठिकाणी गोड, काही उष्णता असलेलं. भक्तांना विश्वास आहे की या जलात स्नान केल्याने पापांचं शुद्धीकरण होतं आणि आत्मिक आनंद मिळतो. बावीस कुंडांपैकी पहिले महालक्ष्मी तीर्थ. हे तीर्थ मंदिराच्या प्रांगणात आहे. असे मानले जाते की या कुंडातील स्नानामुळे देवी महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि धन समृद्धी मिळते. सावित्री तीर्थ, गायत्री तीर्थ आणि सरस्वती तीर्थ मंदिराच्या प्रांगणातील दुसरे, तिसरे आणि चौथे तीर्थ. राजा कसिबर यांनी या कुंडात स्नान करून आपले शाप टाळले असे सांगितले जाते. सेतुमाधव तीर्थ हे पाचवे तीर्थ मंदिराच्या तिसऱ्या मंडपात आहे. सुंदर कमळांनी भरलेले हे तलाव आहे. येथे स्नान केल्यास देवी लक्ष्मीची कृपा मिळते. तर तयारी करा आणि या पवित्र स्थळी नक्की या. गंधमादन तीर्थ सहावे तीर्थ सेतुमाधव पेरुमलच्या जवळ आहे. येथे स्नान केल्याने भक्तांना समृद्धी, पापमुक्ती आणि आशीर्वाद मिळतात.
सातवे कवच तीर्थ मंदिराच्या आवारात आहे. येथे स्नान केल्याने मृत्यूनंतर नरकात जाण्यापासून बचाव होतो असा समज आहे. आठवे गवयतीर्थ येथे आकाशवृक्षासारखा इच्छापूर्तीचा लाभ मिळतो अशी सांगिती आहे. नववे नल तीर्थ येथे स्नान केल्याने सूर्यदेवाकडून ज्ञान आणि स्वर्गाचा लाभ होतो. दहावे नीलतीर्थ सेतुमाधव पेरुमलच्या जवळ आहे. येथे स्नान केल्याने अग्नियोगाचा लाभ लाभतो. अकरावे शंखतीर्थ मंदिरातील आतल्या मंडपात आहे. येथे स्नान केल्याने गरजूंच्या वेळी उपकार न केल्याचं प्रायश्चित्त मिळतं. बारावे चक्रतीर्थ येथे स्नान केल्याने उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. ब्रह्महत्या विमोचन तीर्थ हे मंदिराच्या प्रांगणात आतल्या परिघात आहे. येथे गाय मारण्याचा दोष असलेल्या व्यक्तीस पापमुक्ती मिळते अशी श्रद्धा आहे. सूर्यतीर्थ आणि चंद्रतीर्थ ही दोन्ही तीर्थे मंदिराच्या आवारात आहेत. येथे स्नान केल्याने भक्तास भूत, वर्तमान आणि भविष्यकाळाचे ज्ञान प्राप्त होते. गंगा, यमुना आणि गया तीर्थ ही तीन तीर्थ मंदिराच्या आतल्या मंडपात आहेत. भारतातील सुप्रसिद्ध नद्यांवर आधारित या कुंडात राजा गाननासुरुथी यांनी ज्ञान प्राप्त केलं अशी पुराणकथा आहे. शिवतीर्थ हे मंदिराच्या आतल्या परिघात आहे. येथे विष्णू किंवा शिव या देवतांविषयी वाईट बोलल्यास त्याचा प्रायश्चित्त म्हणून स्नान केलं जातं. सत्यामृत तीर्थ हेही आतल्या परिघात आहे. यात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो.
सर्व तीर्थ
हे मंदिराच्या आतल्या मंडपात आहे. असे मानले जाते की सर्व तीर्थमध्ये स्नान केल्यास इतर सर्व तीर्थां एवढे पुण्य मिळते. कोडी तीर्थ हे सर्वात शेवटचं आणि सर्वोच्च पवित्र कुंड मानलं जातं. येथे श्रीकृष्णाने कंसवध केल्यानंतर स्वतःला पापमुक्त केलं असे वर्णन आहे. यापैकी प्रत्येक कुंडाचा आध्यात्मिक व ऐतिहासिक महत्त्व वेगळं आहे. रामेश्वरम मंदिरातील या बावीस पवित्र कुंडात स्नान केल्याने देह, मन, आत्मा सर्व शुद्ध होतात अशी श्रद्धा आहे. मित्रांनो, एकदा तरी या महान तीर्थांची अनुभूती घ्या आणि आध्यात्मिक समाधान मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या OmsaiYatraCompany Rui चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय रामेश्वर. टूर पॅकेजच्या माहितीसाठी संपर्क करा संजय मस्कले आणि राधेश्याम मस्कले.